नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मावळ विधानसभा मतदारसंघात आमदार सुनील शेळके, माजी राज्यमंत्री संजय तथा बाळा भेगडे, भाजपचे मावळ तालुका प्रचार प्रमुख रवींद्र भेगडे यांच्या निवासस्थानी जाऊन नेते तसेच कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी मावळच्या आजी माजी आमदारांनी श्रीरंग बारणे यांना तालुक्यातून विक्रमी मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही दिली.
महायुतीच्या माध्यमातून माझी महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारीची घोषणा केलेली आहे. आज प्राथमिक सर्व स्तरामध्ये तळेगावमध्ये भेटीगाठी घेण्यासाठी आलेलो आहे. माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांना त्यांची भेट घेण्यासाठी आलो. तळेगावमध्ये मी आताच आमदार सुनील शेळके यांना देखील भेटून आलो. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांची महायुतीमध्ये घटक पक्ष असल्या कारणानं घटक पक्षाच्या सर्व नेत्यांना भेटणं हे मी माझं काम कर्तव्य समजतो आणि त्या दृष्टिकोनातून भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.